तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध संघ कर्मचारी संघटना, आयटक कामगार केंद्र व करवीर कामगार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने एक मे दोन हजार चोवीस कामगार दिनाचे औचित्य साधून वैभवलक्ष्मी ब्लड बँक कोल्हापूर यांच्यामार्फत रक्तदान शिबिर गोकुळ प्रकल्प गोकुळ शिरगाव येथे आयोजित केले होते. या शिबिरामध्ये तीनशे पंचवीस कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. शिबिराचे उद्घाटन गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना दूध संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे म्हणाले की, सध्या कोल्हापूर जिल्ह्यामधील ब्लड बँकेमध्ये रक्ताचा तुटवडा असून अशावेळी गोकुळ कर्मचारी संघटनेने रक्तदान हेच श्रेष्ठदान या संकल्पनेतून रक्तदान शिबिराचे आयोजन केले, याबद्दल कर्मचारी संघटनेचे कौतुक केले. यावेळी सर्व रक्तदात्यांना सुरक्षिततेसाठी संघटनेकडून I S I mark helmet देण्यात आले. यावेळी आयटक कामगार संलग्न गोकुळ कर्मचारी, मार्वलस कंपनी, टुलेक्स कंपनी, Maharashtra कृषी उद्योग व मेनन इंडस्ट्री, लक्ष्मी लांडा कंपनीचे कर्मचारी यांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान केले. यावेळी शिबिरास संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांनी भेट दिली. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी संघाचे जनरल सेक्रेटरी कॉम्रेड सदाशिव निकम, अध्यक्ष Malhar Patil, comrade V D Patil, comrade Laxman Patil, comrade Datta Bachche, comrade Sambhaji Shelar तसेच नामदेव कळंत्रे यांनी परिश्रम घेतले. व्यवस्थापक प्रतिनिधी म्हणून डेअरी महाव्यवस्थापक अनिल चौधरी, बोर्ड सेक्रेटरी प्रदीप पाटील, व्यवस्थापक प्रशासन रामकृष्ण पाटील यांचे सहकार्य लाभले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.